नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari Sisters and family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय गुढीपाडवा विशेष श्रीखंड आणि ते मी तुम्हाला 2 प्रकारे बनवून दाखवणार आहे. एक म्हणजे काजू द्राक्ष श्रीखंड आणि दुसरं आहे केशर श्रीखंड. तर दोन्हीही बनवायला अतिशय सोपे आहेत आणि चवीला म्हणाल तर एक नंबर लागतात. सणासुदीला बाहेरून विकत श्रीखंड आणण्यापेक्षा घरी तयार करणं हे कधीही चांगलं आणि घरी तयार केलेल्या पदार्थाची मजाच काही वेगळी असते. श्रीखंड परफेक्ट तयार होणार की नाही हे पूर्णपणे ते आपण कसं फेटतो त्याच्यावरती डिपेंड असतं. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रीखंड फेटण्याची अतिशय योग्य आणि परफेक्ट पद्धत दाखवणार आहे. यामुळे तुम्ही कधीही श्रीखंड बनवा आणि कोणत्याही फ्लेवरचं बनवा, ते कधीच पातळ होणार नाही. तर चला मग या अतिशय मस्त आणि सोप्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर काजू द्राक्ष श्रीखंड बनवण्यासाठी मी एका वाटीमध्ये 3 ते 4 टेबलस्पून पिवळे मनुके आणि 8 ते 10 काजू अशा पद्धतीने 2 भाग करून पाण्यामध्ये साधारणपणे 1 तास भिजत ठेवले होते. त्याचबरोबर केशर श्रीखंड बनवण्यासाठी एका छोट्याशा वाटीमध्ये आपण घेतोय 2 ते 3 चमचे एकदम गरम उकळलेलं दूध आणि त्याच्यामध्ये मी काही केशरच्या काड्या ॲड करते. तर केशर इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे क्वांटिटी कमी जास्त करू शकता. चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करा आणि दूध अतिशय गरम असल्यामुळे अगदी 10 ते 15 मिनिटांमध्येच या केशरचा रंग आणि फ्लेवर दोन्हीही या दुधामध्ये अगदी व्यवस्थितपणे उतरतं. तर आता हे दूध आपण झाकून साईडला ठेवूयात आणि पुढची प्रोसेस करूयात. तर बघू शकता इथे मी 1.5 किलो घरच्या दह्याचा चक्का बनवून घेतलाय. तर 1.5 किलो दही मी रात्रभर एका रुमालामध्ये एकदम टाईट बांधून घेतलं होतं आणि ते अशा प्रकारे चाळणीवरती निथळायला ठेवलं होतं. इथे बघू शकता पाणी साचलेलं आहेच. तर अशा प्रकारे आपण हे रात्रभर बाहेर किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकतो. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे जर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवलं तर चक्का जास्त आंबट तयार होत नाही. आणि अजून एक गोष्ट, चक्का तयार करण्यासाठी शक्यतो दही ताजंच वापरायचं. घरी तयार केलेलं असेल तर उत्तमच, यामुळे पण चक्का जास्त आंबट तयार होत नाही. तर बघू शकता याचं टेक्स्चर किती परफेक्ट तयार झालेलं आहे. असा जर चक्का तयार झाला ना तर श्रीखंड परफेक्ट होणारच. सो चला मग इथे मी 1 कप चक्का मोजून घेतलाय आणि जो उरलेला आहे ना एवढा शिल्लक राहिलाय बघताय, तर हा आपण नंतर यूज करूयात. त्यामुळे हा मी पॅक करून फ्रीजमध्ये ठेवते आणि हा जो 1 कप चक्का आहे ना याच्यापासूनच आपण आजचे दोन्ही पण प्रकार बघूयात. तर श्रीखंड फेटण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचं गोलाकार खोलगट भांडं लागेल. तुम्ही एखादा बाउल पण घेऊ शकता, काचेचा किंवा फायबरचा. याच्यावरती मी एक गाळणी ठेवलेली आहे, तुम्ही पुरणाची चाळण पण वापरू शकता. आणि याच्यामध्ये आपल्याला हा जो 1 कप चक्का आहे तो ॲड करायचा आहे आणि बेसिकली या गाळणीमधून आपल्याला जो चक्का आहे ना तो पास करायचा आहे. फक्त जस्ट एकदा तो स्ट्रेन करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे चक्का एकदम सॉफ्ट होतो, मऊ होतो आणि मग त्याच्यापासून श्रीखंड बनवणं जास्त अवघड जात नाही. जर तुम्ही त्याला असंच फेटत बसलात तर मग तो खूप जास्त पातळ होऊ शकतो किंवा जर मिक्सरमधून फिरवलात तर मग त्याला पाणीच सुटू शकतं डायरेक्टली, एकदम पातळ लिक्विडच होईल त्याचं. त्यामुळे ही स्टेप करणं अतिशय योग्य आहे. तुम्ही स्पॅच्युला किंवा पळी किंवा एखादा पेला वगैरे यूज करू शकता हा चक्का गाळून घेण्यासाठी, किंवा जर खूप जास्त लोड येत असेल एकदम ॲड केल्यामुळे तर 2-2 चमचे ॲड करा आणि मग छानपैकी तो गाळून घ्या. सो बघू शकता अशा पद्धतीने आत्ता याचं टेक्स्चर आहे. तर हे गाळणीला खालच्या बाजूने जो काही लागलेला आहे तो सगळा कलेक्ट करा व्यवस्थित आणि त्यानंतर ना स्पॅच्युलाने जस्ट असं थोडंसं हलकंसं मिक्स करा त्याला. आता तो छान मऊसूत झालेला असतो. तर मंडळी, आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप, आपल्याला ना कंपल्सरी हा जो चक्का आहे तो अशा प्रकारे हँडविस्कच्या सहाय्याने मस्तपैकी फेटायला सुरुवात करायची आहे. तर बघा, सुरुवातीला मी अगदी थोडासाच तो फेटून घेते, पण हा फेटत असताना हँडविस्कमध्ये प्रचंड अडकतो, पण काही हरकत नाही, अगदी थोडासा त्याला झटका दिला की तो लगेच लूज पण होतो. तर बघा, आता लगेचच मी यामध्ये ॲड करत आहे पिठी साखर. तर जेवढा चक्का होता तेवढीच पिठी साखर आपण इथे घेतोय, म्हणजे 1 कप. तुम्ही आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा चक्का किती आंबट आहे त्यानुसार पण तुम्हाला जास्त साखर लागू शकते. तर बघा, आता थोडी थोडी साखर आपण यामध्ये ॲड करतोय आणि अशा प्रकारे हँडविस्कनेच आपल्याला हे मस्तपैकी एकजीव करायचंय किंवा छान फेटून घ्यायचंय. तर सुरुवातीला हे एकदम सावकाशपणे फेटायचंय, अगदी हलक्या हाताने, जोपर्यंत सगळी साखर आपण हळूहळू याच्यामध्ये मिक्स करत नाही ना तोपर्यंत अगदी व्हिडिओमध्ये तुम्ही बघतायच. या पद्धतीने दोन्ही गोष्टी छान एकजीव करून घ्यायच्या आहेत आणि हे मिक्स करत असताना हँडविस्कमध्ये ते सगळं मिश्रण प्रचंड अडकणार आहेच, पण काही हरकत नाही. हँडविस्कला अगदी हलका झटका द्यायचा आणि लगेचच ते मिश्रण खाली पडतं आणि पुन्हा तुम्ही छानपैकी ते फेटून घेऊ शकता, कारण तो हँडविस्क आहे आणि आपलं श्रीखंड घट्ट आहे म्हणूनच ते असं होतंय. सो उलट यावरून आपल्याला कळलं पाहिजे की श्रीखंडाची कन्सिस्टन्सी किती परफेक्ट आहे, कारण ते जर पातळ असतं तर ते अडकलंच नसतं, ते अगदी सहजपणे सटकलं असतं हँडविस्कमधून. ओके, सो आपण अगदी परफेक्ट स्टेपमध्ये आहोत. तर बघा, अशाच पद्धतीने थोडी थोडी करून आपण सगळी साखर यामध्ये ॲड करतोय आणि हे छानपैकी एकजीव करून घेतोय. तर कसं आहे ना, श्रीखंडाला फ्लेवरिंग वगैरे करणं अतिशय सोपं आहे हो, पण त्याचा जो मुख्य बेस आहे ना तो व्यवस्थित जमला पाहिजे आणि तिथेच सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो कराव्या लागतात. त्यामुळे मी ही प्रोसिजर तुम्हाला अगदी डिटेलमध्ये दाखवली आहे. तर आता सगळी साखर याच्यामध्ये मिक्स करून झाली की मग हँडविस्कच्या सहाय्याने तुम्हाला हे श्रीखंड 2 ते 3 मिनिटांसाठी अगदी मस्त फेटून घ्यायचंय व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच. आणि त्यानंतर एक स्पॅच्युला घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हे जे श्रीखंड आहे ते आपल्याला पुन्हा 1 मिनिटभर छानपैकी मिक्स करत राहायचंय. याला कट अँड फोल्ड पद्धत म्हणतात. यामुळे श्रीखंड अजून क्रीमी आणि मऊसूत व्हायला मदत होते. त्याच्यामध्ये कुठलीही गुठळी, गाठ वगैरे काही शिल्लक राहत नाही आणि एकदम मस्त सॉफ्ट टेक्स्चर त्याला येतं.
तर अशा प्रकारे आपलं हे बेसिक श्रीखंड तयार झालंय आणि हे मी स्पॅच्युल्यावरती घेऊन असं पलटी करून तुम्हाला दाखवतीये, तरी पण ते खाली पडतच नाहीये. याचा अर्थ किती मस्त तयार झाले की नाही. तर बघू शकता आता हे मी 2 समान भागांमध्ये डिवाइड केले आणि आता आपण फ्लेवरिंग करूयात. तर सगळ्यात आधी मी बनवते काजू द्राक्ष श्रीखंड. तर त्यासाठी भिजवलेले मनुके आणि काजू मी याच्यामध्ये टाकून घेते. यासोबतच आपण यामध्ये अर्धा टीस्पून व्हॅनिला इसेन्स आणि पाव टीस्पून वेलदोडे पावडर ॲड करतोय आणि हे पुन्हा एकदा मस्त एकजीव होईपर्यंत अशा पद्धतीने मिक्स करून घेऊयात. आणि येस, अशा प्रकारे आपलं हे काजू द्राक्ष श्रीखंड इथे तयार आहे. इथे जर तुम्हाला व्हॅनिला इसेन्स वापरायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, काहीच हरकत नाही, पण त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते या श्रीखंडाला. तर बघू शकता आता फ्लेवरिंग केल्यानंतर मी कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवतीये किती परफेक्ट तयार झालेला आहे. ओके, तर चला आता आपण बनवूयात केशर श्रीखंड. तर जे मगाशी आपण केशर दूध तयार करून ठेवलं होतं ना, ते झाकून ठेवलं होतं आणि आता बघा किती मस्त कलर याचा दुधामध्ये उतरलेला आहे आणि फ्लेवर तर काय अप्रतिमच आहे. तर चला मग बनवूयात लगेचच. तर या श्रीखंडामध्ये आता आपण हे असं हळूहळू ॲड करतोय. तर 2 बॅचमध्ये तुम्ही हे दूध याच्यामध्ये टाकू शकता. तर बघा पहिल्यांदा मी निम्मं दूध यामध्ये टाकलेलं आहे आणि हे जस्ट असं मिक्स करतीये. तर या स्टेजला ना तुम्हाला हे श्रीखंड अजिबात फेटत वगैरे बसायचं नाहीये, स्पॅच्युलानेच असं हे फक्त मिक्स करायचं आहे. तर बघा या पद्धतीनेच मी सगळं दूध याच्यामध्ये ॲड करते आणि हे श्रीखंड बनवून घेते. आणि या स्टेजलाच आपण इथे टाकतोय पाव चमचा वेलदोडे पावडर आणि थोडंसं जायफळ. तर जायफळ मी अशा प्रकारे डायरेक्टली खिसून यामध्ये टाकत आहे, अगदी थोडंसं 1 ते 2 चिमूट. बस आता हे एकदा फक्त छान मिक्स करा आणि अशा प्रकारे आपलं केशर श्रीखंड पण तयार आहे. तर मंडळी, या गुढीपाडव्याला तुम्हाला जो फ्लेवर आवडतो तो नक्की बनवा अशा पद्धतीने आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की तुमचं श्रीखंड कसं झालं. तर हा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, खूप जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, stay happy.